आमच्या कार्यकर्त्यांच्या तक्रारी येत होत्या. आज पुणे शहरामध्ये सर्रास पैसे वाटले जातात. आमचे राष्ट्रवादीचे नेते नितीन कदम यांनी मला 2 तासापूर्वी फोन केला, भाऊ, मी पोलीस स्टेशनला आलेलो आहे आणि पोलीस स्टेशनमध्ये जिथे जिथे पैसे वाटतात त्यांची तक्रार केली. तक्रार केल्यानंतर या ठिकाणी एकही पोलीस हलला नाही आणि ज्यांच्या नावाची तक्रार केली त्यांनी तिथे फेसबुक लाईव्ह केला. आणि जर पोलीस खात्याला जर तक्रार आली तर 5 मिनिटाला पोलिसांनी त्या स्पॉटवर जायला पाहिजे होतं, पण पोलीस खात्याच्या ठिकाणी पोहोचलं नाही. आणि नितीन कदम म्हटलं, भाऊ, माझं कोण ऐकत नाही, तुम्ही या. आल्यानंतर त्यांच्या कार्यकर्त्यांना त्यांनी ज्या भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी हे पैसे वाटले, जे कोरोनाच्या काळामध्ये 400 पट वाढलेली संपत्ती निवडणूक जिंकण्यासाठी वापरताना दिसती, याचा आम्ही निषेध करतो. पोलिसांना एक विनंती आहे की आज नुसतं सहकारनगर हद्दीत नाही तर पुणे शहरामध्ये सगळीकडे पैसे वाटले जातात. मग शिवाजीनगर असेल, कोथरूड असेल, कसबा असेल, तुम्हाला सांगतो, जर पोलिसांनी जर हे पोचले नाही, दापोडी बोपोडी पोलीस जर त्या ठिकाणी पोचले नाही, आज कार्यकर्त्यांच्या ज्या तक्रारी येतात त्या तक्रारी थांबल्या नाही आणि पोलीस खाते रस्त्यावर आलं नाही, तोपर्यंत मी इथं उठणार नाही. निवडणूक आयोगाचा भरारी पथक हेही दिसत नाही. मी फोन केला, ते म्हणजे पाठवतो, म्हणजे ते घरात सगळे बसलेले आहेत. आणि पोलीस स्टेशनच्या आजूबाजूला पैसे वाटत असेल सुद्धा पोलिसांना कळत नाही. म्हणजे याचा अर्थ पोलीस काय करतात? म्हणजे
किती पैसे, किती पैसे पाकिटात, किती पैसे?
काय पाकिटात 500 काय हजारात काय 2 नंबरचे पैसे आहेत. हा बघा, 2 नंबर आहे, 2 नंबरचे पैसे. आणि
400 बार.